मी हनुमंत निवृत्ती चव्हाण, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख. आज अ, आमचे आदरणीय प्रहार संघटना संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी जो लढा उभा केलेला आहे, दिव्यांगाला सहा हजार पेन्शन, शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी, तरी आम आदरणीय भाऊंनी आमच्या रायगडवर एक तीन दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. त्यानंतर रक्तदान शिबिर घेण्यात आलं, टेंबा आंदोलन केलं व मोझरी येथे सहा दिवस अन्नत्याग उपोषण केलं, अन्नत्यागाचं आंदोलन केलं, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. शेतकऱ्यांची आणि दिव्यांगाची हेळसांड होली होत आहे. दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मंजूर केलेली नाही, टोटल संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही आणि जे काही नुकसान झालेलं आहे नुकसान भरपाई एक वर्ष वर्ष मिळत नाही. या आंदोलनाच्या, याच आमच्या संघटनेच्या निषेधार्थ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब हे आपल्या पंढरपूरमध्ये प्रशासकीय पूजेसाठी येणार आहेत. तरी आमच्या प्रहार संघटनेतर्फे अ, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की दिव्यांगांना सहा हजार पेन्शन, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, नुकसान झालेल्या नैसर्गिक नुकसान झालेले अनुदान आषाढी वारीच्या अगोदर शेतकऱ्यांना दिव्यांगांना पूर्णतः लाभ मिळावा ही विनंती. अन्यथा आपली शासकीय महापूजेला अडथळा करण्यात येईल. आमच्या प्रहार स्टाईलने आम्ही आंदोलन करणार आहे, अशी ग्वाही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमच्या प्रहार संघटनेकडून देण्यात येत आहे.